लेखणीतली शाई माझ्या खूप पुरातन आहे. लेखणीतली शाई माझ्या खूप पुरातन आहे, त्यामुळेच तर अक्षर अक्षर झाले पावन आहे. आणि खूपच मोठी यादी आहे झिजलेल्यांची देवा, खूपच मोठी यादी आहे झिजलेल्यांची देवा, माझ्या आधी कित्येकांचे झाले चंदन आहे. चळवळ बिळवळ नाही किंवा निषेध मोर्चा नाही, चळवळ बिळवळ नाही किंवा निषेध मोर्चा नाही, माझ्यापुरते मी केलेले हे आंदोलन आहे. आणि मी लिहिणारा आहे पण मी पहिला वहिला नाही, मी लिहिणारा आहे पण मी पहिला वहिला नाही, माझ्या हातून जे घडले ते उष्टे लेखन आहे. आणि गर्दी असूनही शहर असे का झाले निर्जन आहे, माणूस आत आहे की वर नुसते वेष्टन आहे. आणि मी माझ्या भाग्याची रेषा वाचू शकलो नाही, मी माझ्या भाग्याची रेषा वाचू शकलो नाही, मी नशिबाचे केलेले ते केवळ वर्णन आहे. आणि तुला शोधण्या अंतरात मी वणवण ही जी केली, तुला शोधण्या अंतरातही वणवण जी मी केली, मला वाटते मी केलेले ते तीर्थाटन आहे. त्यामुळेच तर अक्षर अक्षर झाले पावन आहे. लेखणीतली शाई माझ्या खूप पुरातन आहे, खूप पुरातन आहे. धन्यवाद.